पुण्याच्या बावधनमधील vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणातली एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. वैष्णवीला तब्बल आठवड्याभरापासून मारहाण करण्यात येत होती अशी माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे वैष्णवीच्या अंगावर एक दोन नव्हे तब्बल तीस मारहाणीच्या खुणा आहेत. यातील पंधरा जखमा मृत्यूच्या आधीच्या आहेत तर अकरा जखमा मृत्यूच्या पाच ते सहा दिवसांपूर्वीच्या असल्याची माहिती समोर आली आहे. वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालातून ही अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भातला शवविच्छेदन अहवाल न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलाय. शवविच्छेदन अहवालात आढळून आलेल्या धक्कादायक माहितीची चौकशी करण्याकरता पोलिसांनी आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याची मागणी केलेली होती. त्यानंतर कोर्टानं कोठडी वाढवून दिलेली आहे. वैष्णवीचा नवरा, सासू सासरे, नणंद आणि दीर सगळेजण पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांच्या पोलीस कोठडीत वाढ झालेली आहे. खरं तर जेव्हा वैष्णवीची आत्महत्या समोर आली त्यानंतर शवविच्छेदन अहवाल जो असतो त्यात तिच्या शरीरावरच्या जखमा आढळून आल्या आणि तिथून हे प्रकरण सुरू झालं. आता हा शवविच्छेदन अहवाल न्यूज एटीन लोकमतच्याही हाती लागलेला आहे. vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणानंतर चर्चेत आलेला गुंड निलेश चव्हाण गेल्या सात दिवसांपासून फरार आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे, तरी अद्याप तो पोलिसांना सापडलेला नाहीये. त्यामुळे पिंपरी चिंचवड पोलिसांच्या कार्यप्रणालीवर सवाल उपस्थित होत आहेत. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या नऊ महिन्याच्या बाळाला कसपटे कुटुंबियांकडे द्यायला याच निलेशनं नकार दिला. फक्त नकार नाही दिला तर पिस्तुलाचा धाक दाखवून माहेरच्यांना घाबरवलं देखील. याच प्रकरणी गुंड निलेश चव्हाणवर गुन्हाही दाखल करण्यात आलाय, तर त्याच्यावर नुकतंच हुंडाबळी प्रकरणीही गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र अद्यापही त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी आपण सविस्तर बोलूया. वैभव, एक दिवस तो ज्या दिवशी निलेश चव्हाणकडे माहेरचे गेले कसपटे कुटुंबीय, त्याने धाक दाखवला बंदुकीचा, त्यानंतर अज्ञाताकरवी बाळ कसपटे कुटुंबियांच्या ताब्यात दिलं, त्यानंतर जो फरार झालाय तो तो आजपर्यंत काय सांगाल?
सुवर्णा, या सगळ्या प्रकरणामध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांचं अपयश जे आहे ते अगदी समोर येते. याचं कारण केवळ निलेश चव्हाणच नाही तर वैष्णवीची वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर हा गुन्हा दाखल झाल्यावरती जे आरोपी आहेत rajendra hagawane आणि सुशील हगवणे हे जवळपास चार दिवस पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लपून बसत होते. त्यानंतर ते पळून साताऱ्याला गेले. जेव्हा हे प्रकरण वाढलं त्यानंतर तोपर्यंत पोलिसांनी त्यांना अटक केलेली नव्हती. चार दिवस जर ते पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये राहत होते तर पोलिसांनी त्यांना अटक का केली नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या पाठोपाठ दुसरा महत्त्वाचा मुद्दा पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अकार्यक्षमतेचा जो समोर आला त्याच्यामध्ये जे बाळ होतं वैष्णवीचं, हे बाळ निलेश चव्हाण याच्याकडे गेलं, तिथून ते अण्णा पवळे यांच्याकडे नेऊन देण्यात आलं आणि तरीसुद्धा हे बाळ जे आहे ते पिंपरी चिंचवड पोलिसांना या कसपटे कुटुंबियांच्या हवाली करता आलं नाही. जेव्हा अजित पवारांनी याबाबतच्या सूचना पोलीस आयुक्तांना दिल्या त्याच्यानंतर पुढची कार्यवाही जी आहे ती करण्यात आली आणि महिला बालकल्याण विभागाच्या मार्फत एका अज्ञात व्यक्तीनं हे बाळ जे हे बाळ आणून दिलं कसपटे कुटुंबियांकडे. हे सगळं झाल्यानंतर आता निलेश चव्हाणवरती पुणे पोलिसांनीही शस्त्र दाखवून धाक दाखवल्याचा गुन्हा दाखल केला, त्याचा शस्त्र परवाना जो आहे तो रद्द केला.
हम्म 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 बरोबर.
मात्र निलेश चव्हाण जो आहे तो दरम्यानच्या काळामध्ये पळून गेलेला आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला या वैष्णवीच्या हुंडाबळी प्रकरणामध्ये सुद्धा आरोपी केले, मात्र त्याचा शोध घेऊन सुद्धा तो मिळून येत नाहीये.
हम्म
त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस हे किती अकार्यक्षम आहे ते दिसून येतं. या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत वेगवेगळ्या त्या समोर येत आहेत. त्याच्यावरती पिंपरी चिंचवड पोलीस नेमकी काय भूमिका घेणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
नक्की.
वैष्णवीचा जो नव्यानं पोस्टमार्टम अहवाल समोर आला आहे त्याच्यामध्ये तिच्यावरती मारहाणीच्या मृत्यूच्या दिवशीचा जवळपास एकोणीस जखमा आहेत, ज्याच्यात गंभीर लोखंडी पाईपसारख्या हत्यारानं तिला मारहाण करण्यात आलेली होती.
हो.
त्यापूर्वी गेल्या आठवड्यातल्या जवळपास आणखी अकरा जखमा ज्या आहेत ज्या तिला मारहाण करण्यात आलेली होती आठवडाभर अगोदर, त्याच्या नोंदी ज्या आहेत त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आलेल्या आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये मनुष्यवधाला कारणीभूत ठरणं किंवा आत्महत्या करायला कारणीभूत ठरायचा गुन्हा जो आहे तीनशे चारचं कलम नंतर पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये ॲड केले किंवा ते वाढवले.
लावलाय. हम्म हम्म हम्म
मात्र हे सगळं सुरुवातीला का केलं गेलं नाही?
अगदी
माध्यमांचा दबाव राजकारण्यांवरती आला, राजकारण्यांनी दबाव पोलिसांवरती आणला आणि मग ही कारवाई करण्यात आली. एरवी या अशा प्रकरणामध्ये पोलीस अजिबात महिला ज्या आहेत किंवा महिलांच्या तक्रारी ज्या आहेत त्याच्याकडे गांभीर्यानं पाहताना दिसून येत नाहीयेत आणि तशी अनेक प्रकरणं आता एकानंतर एक समोर येत आहेत.
खरंय.
महिला आयोग काही ठराविक गुन्ह्यांचीच नोंद घेतो ज्याच्यामध्ये माध्यमं रिपोर्टिंग करतात.
नक्की नक्की. हां
याशिवाय जी प्रकरणं घडतात त्याच्याकडे माध्यम महिला आयोग जो आहे तो ढुंकूनही बघत नाही. अशा सुद्धा तक्रारी ज्या आहेत.
नक्की वैभव, अशा सगळ्या घटनांच्या मुळाशी गेलं पाहिजे की का या घटनांची वेळीच दखल घेतली जात नाही आणि त्या सगळ्यांवर खरं तर कारवाई व्हायला पाहिजे.
दरम्यान हवामान खात्यानं आजही मुंबईसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. आजही मुंबईत मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. काल पडलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईतल्या अनेक भागात पाणी साचलं होतं. लोकल वाहतुकीला देखील या मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला होता. तर मुंबईत आजही पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. काल रात्रभर मुंबईत पाऊस पडत असला तरी पावसाचा जोर कमी झालाय. आज सकाळी पावसानं उसंत घेतली असून कुठेही पाणी तुंबलं नसल्याची बातमी आहे. तर लोकल वेळेमध्ये धावत असून मुंबईकर आपल्या कामावर जायला निघालेले आहेत. मध्य, पश्चिम आणि हार्बर तिन्ही लाईन या वेळेमध्ये सुरू आहेत.
आणि याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. प्रणाली, काल मुंबईमध्ये दिवसभर मुसळधार पाऊस पडला, आज काहीशी उसंत घेतलेली आहे, सद्यस्थिती काय आहे आता पावसाची?
मुंबईमध्ये आज सुद्धा ढगाळ वातावरण आहे खरं तर, परंतु ते कालच्या तुलनेत खूपच कमी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मुंबई हे सतत धावणारं शहर आहे. काल रात्रभर जरी पाऊस होत असला तरी पावसाचा जोर खूपच कमी झालेला होता. त्यामुळे आज दादर मार्केट असेल किंवा मुंबईची लाईफलाईन लोकल जी आहे ती अगदी सुरळीत सुरू आहे. मी सध्या मुंबईच्या दादर स्थानकावर आहे, ज्या ठिकाणी रोज जे चाकरमानी आपल्या कामाच्या दिशेनं जाण्यासाठी मुंबईच्या पश्चिम उपनगराकडे जायला निघतात, त्यांची लोकल सेवा जी आहे ती अत्यंत सुरळीत सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. परंतु काल जो काही पाऊस झाला त्या पावसानंतर आज मुंबईकर जे आहे ते कमी प्रमाणात घराच्या बाहेर पडतायत असं दिसतंय. कारण आज सुद्धा अंदाज घेऊन, पावसाचा अंदाज घेऊन मगच मुंबईकर बाहेर पडतील असं दिसतंय. खरं तर पश्चिमेकडे जाणारी जी वाहतूक आहे ती तुलनेत कमी असते, शहर परिसरामध्ये जाणारी वाहतूक जास्त असते. पण असं असलं तरी शहर परिसराकडे जाणाऱ्या ज्या लोकल आहेत त्या सुद्धा आपल्याला कमी प्रमाणामध्ये दिसत आहेत. म्हणजे लोक फारसे खरं तर सकाळच्या सत्रामध्ये लोक मोठ्या प्रमाणावर भरभरून या लोकल ज्या आहेत त्या मुंबईच्या शहर परिसराकडे जात असतात, परंतु आज तुलनेत थोडीशी लोकसंख्या जी आहे या लोकल ट्रेनमधली प्रवाशांची संख्या ती कमी दिसतीये. कारण काल जो काही पाऊस साधारणतः नऊ वाजेपासून अकरा वाजेपर्यंत पडलेला आहे, त्यांनी आजपर्यंतची रेकॉर्ड तोड आपण असं म्हणू की वर्षाव केलेला आहे. आणि खरं तर मुळातच म्हणजे आपण जर बघितलं तर इतिहासात कदाचित पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला असेल, ज्याची नोंद जी आहे ती सत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा इतका पाऊस मे महिन्यात झाल्याची नोंद करण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज सुद्धा अलर्ट देण्यात आले. कोकण किनारपट्टी असेल, मुंबई, ठाणे, पालघर हा जो संपूर्ण परिसर आहे या आणि त्यासह कोकण जो आहे याला सुद्धा आज अलर्ट देण्यात आलाय. आज सुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. ढगाळ वातावरण आहे, परंतु निश्चित कालच्या तुलनेत आज उजेड जो आहे तो जास्त आहे आणि त्यामुळं कालच्या तुलनेत आज वातावरण जे आहे थोडंसं उघडीप पावसानं सुद्धा दिलेली आहे आणि प्रकाश सुद्धा कालच्या तुलनेत आज जास्त आहे आणि त्यामुळं आज जरी पाऊस झाला तरी तो कालच्या तुलनेत कमी असेल असं दिसून येत आहे सध्या तरी.
हम्म बरं, हम्म ठीक आहे.